26 ऑगस्ट 2025 मंगळवार हरतालिका पूजन. हरतालिका पूजनाच्या दिवशी भगवान शिव-पार्वतीबरोबरच या देवांची सुद्धा पूजा केल्याने शुभ फळ मिळतात. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हरतालिका पूजन 26 ऑगस्ट 2025 मंगळवार ह्या दिवशी आहे. परंपरा अनुसार महिला संपूर्ण दिवस निर्जल व्रत ठेवतात व त्याचबरोबर रात्री जागरण, भजन, कीर्तन करतात. हिंदू धर्मामध्ये हरतालिका व्रत हे विशेष महत्त्वाचे आहे. हे व्रत महिलांसाठी भक्ती, प्रेम व समर्पणाचे प्रतीक मानले जाते. वैवाहिक स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धीसाठी करतात. तसेच अविवाहित कन्या चांगला जीवनसाथी मिळवण्यासाठी करतात. पौराणिक कथा अनुसार या दिवशी माता पार्वतीने घोर तपश्चर्या करून भगवान शिव यांना आपले पती मानले होते. म्हणूनच ह्या व्रताला शिवपार्वती मिलनाचे प्रतीक मानले जाते. खरं म्हणजे हरतालिका व्रत हे फक्त शिवपार्वतीच्या पूजेपुरते नसून ह्या दिवशी भगवान गणेश, सूर्यदेव व शुक्रदेवाची आराधना केली पाहिजे. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळते. भगवान गणेशाचे पूजा महत्त्व. प्रत्येक शुभ कार्यामध्ये प्रथम भगवान गणेश यांची पूजा केली जाते. हरतालिका व्रत या दिवशी सुद्धा भगवान गणेश यांची पूजा केली पाहिजे. त्याशिवाय आपले व्रत पूर्ण होणार नाही. धार्मिक मान्यता अनुसार गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. कोणत्यासुद्धा पूजा किंवा व्रतमध्ये येणाऱ्या बाधा भगवान गणेश दूर करतात. म्हणूनच हरतालिका पूजनाच्या वेळी महिला प्रथम भगवान गणेश यांची पूजा करतात, मग आपले व्रत सुरू करतात. असे केल्याने पूजा सफल होऊन निर्विघ्न होऊन संपन्न होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख, समृद्धी व शांतीचे आगमन होते. सूर्यदेवाची आराधना केल्याने ऊर्जा मिळून स्वास्थ्य चांगले राहते. हरतालिका पूजनाच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. प्राचीन परंपरा अनुसार ह्या दिवशी भगवान सूर्यांना अर्घ्य दिल्याने जीवनामध्ये ऊर्जा व उत्साहाचा संचार होतो. असे म्हणतात की सूर्यदेवाच्या कृपेमुळे आपले आरोग्य चांगले राहते व जीवनशक्तीमध्ये वाढ होते. म्हणूनच ह्या दिवशी महिलांनी सूर्यदेवाची आराधना करणे आवश्यक आहे. शुक्रदेवाची पूजा केल्याने प्रेम व सामंजस्य वाढते. धार्मिक शास्त्रामध्ये शुक्रदेव यांना प्रेम, आकर्षण व वैवाहिक सामंजस्याचे कारक मानले जाते.
हरतालिका पूजनाच्या दिवशी शुक्रदेवाची पूजा करणे पती-पत्नीच्या जीवनासाठी अत्यंत लाभदायक मानले जाते. त्यांची आराधना केल्याने पती-पत्नीचे आपसातील प्रेम संबंध वाढतात व जीवनामध्ये मधुरता येते. हरतालिका व्रत व पूजा. हरतालिका व्रत हे निर्जल उपवास करून केले जाते. महिला संपूर्ण दिवस उपवास करून पाणीसुद्धा न ग्रहण करता भगवान शिव-पार्वतीची आराधना करतात. पूजेमध्ये नारळ, बेलपत्र, फळं, फुलं व मिठाईचा नैवेद्य दाखवतात. असे म्हणतात की या दिवशी उपवास व विधिपूर्वक पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा येते व परिवारामध्ये देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. हरतालिका व्रत पूजा शुभ मुहूर्त किंवा शुभ वेळ. हरतालिका व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया ह्या तिथीला आहे. 26 ऑगस्ट 2025 मंगळवार ह्या दिवशी आहे. संध्याकाळची वेळ ही पूजा करण्यासाठी उत्तम आहे. संध्याकाळी 6:40 ते रात्री 8:51 पर्यंत प्रदोषकाळ आहे. ह्या वेळात पूजा करू शकता. पूजेची तयारी. महिलांनी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. घराच्या पूर्व दिशेला किंवा देवघरामध्ये चौरंग किंवा पाट ठेवून त्यावरती केळीचे खांब किंवा फुलं लावून सजवावे. चौरंगाभोवती छान रांगोळी काढावी. चौरंगावर वस्त्र अंथरून त्यावरती शंकर पार्वतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. मनोभावे पूजा अर्चा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. विविध प्रकारची पत्री व फुले अर्पित करावी. हरतालिकाची कथा वाचावी किंवा ऐकावी. रात्री जागरण करून भजन कीर्तन करावे. दुसऱ्या दिवशी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून पूजा विसर्जित करावी. संपूर्ण दिवस उपवास करावा. हरतालिका व्रत शिवपार्वतीपर्यंतच फक्त सीमित नाही. असे मानले जाते की हरतालिका व्रत फक्त शिवपार्वतीची आराधना करण्यापुरते आहे, पण शास्त्रानुसार हे व्रत तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा भगवान गणेश, सूर्यदेव व शुक्रदेवाची पूजा केल्यावर. ह्या सर्व देवतांची पूजा आराधना केल्याने आध्यात्मिक शक्ती मिळते. त्याचबरोबर घरामध्ये किंवा परिवारामध्ये सुख सौभाग्य लाभते व समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.